Rajkot स्टेडियमवरती इंग्लंड विरुद्ध सुरू असलेल्या पहिल्या कसोटी मालिकेमध्ये भारतीय संघाने पहिल्या डावामध्ये 4 बाद 319 धावांपर्यंत मजल मारली आहे. भारतीय संघ अजूनही 208 धावांनी पिछाडीवर आहे. कसोटीच्या तिसऱ्या दिवशी भारतीय संघाकडून चेतेश्वर पुजारा आणि मुरली विजय यांनी शतकी खेळी साकारली. सुरुवातीचा दिवस हा जरा थोडासा पहिला धक्का आपल्याला बसला. गौतम गंभीर हा बाद झाला, पायचीत बाद झाला, त्याला स्टुअर्ट ब्रॉडने बाद केलं. गौतम गंभीर माघारी परतल्यानंतर चेतेश्वर पुजाराने मैदानामध्ये येऊन मुरली विजयला चांगली साथ दिली आणि दोघांनीही चांगली भागीदारी रचून आपापलं शतक गाठलंय. शतकी खेळी साकारताना चेतेश्वर पुजारा हा 85 धावांवरती पायचीत बाद झाल्याचा निर्णय हा पंचांनी दिला होता, परंतु चेतेश्वर पुजाराने DRS प्रणालीचा वापर करून रिव्ह्यू घेतला आणि या रिव्ह्यूमध्ये त्याला जीवनदान मिळालं आणि त्यानंतर पुजाराने आपल्या घरच्या मैदानामध्ये शतक साजरं केलं. यानंतर दोघांनीही शतक साजरं केलेलं असताना तिसऱ्या सत्रामध्ये दिवसाच्या दोघांनी संपूर्ण दिवस हा खेळून काढला, परंतु तिसऱ्या सत्रामध्ये इंग्लंडला यश येताना दिसलं. चेतेश्वर पुजारा हा स्लीपमध्ये अलिस्टर कुक करी 126 धावांवरती झेलबाद झाला, तर मुरली विजय हा देखील 124 धावांवरती झेलबाद होऊन माघारी परतला. मुरली विजय शॉर्ट लेगवरती हमीदला झेलबाद झाला, तर त्यानंतर नाईट वॉचमन म्हणून अमित मिश्राला फलंदाजीसाठी पाठवण्यात आलं, कारण की शेवटच्या काही 4 ते 5 षटकांचा खेळ शिल्लक होता, त्यामुळे त्याला ही 4 ते 5 षटकं खेळून काढण्यासाठी मैदानामध्ये पाठवण्यात आलं, परंतु यावेळी तो अपयशी ठरला आणि अमित मिश्रा देखील शॉर्ट लेगवरती अवघ्या 0 धावांवरती माघारी परतला. त्यामुळे भारतीय संघाला तिसऱ्या दिवसाअखेरीस 4 विकेट्सच्या मोबदल्यात 319 धावा करता आले. आता चौथ्या दिवशी अजिंक्य रहाणे हा फलंदाजीसाठी मैदानात उतरताना दिसेल अशी पूर्णपणे शक्यता आहे, तर विराट कोहली हा नाबाद 28 धावांवरती खेळतोय. दोघंही आता चौथ्या दिवशी आक्रमक फलंदाजी करून इंग्लंडच्या धावसंख्येला प्रत्युत्तर देणार का आणि आपण बऱ्याच संख्येने धावसंख्येने आघाडी घेणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.